श्रीस्वामीसमर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा व्हिडिओ आहे तुळशी मातेच्या विवाहाची कथा. तर ती कथा आज आपण ऐकणार आहोत. आजपर्यंत जी कथा आपण कधीच ऐकलेली नाहीये ती कथा आज आपण ऐकणार आहोत. आज आपण कथा ऐकणार आहोत तुळशी मातेची आणि श्री विष्णूंची. श्री विष्णू शालिग्राम दगड का बनले याची ही तुळशी विवाहांची कथा ऐकल्यामुळे जीवनातील दुःख दारिद्र्य दूर होते, जीवनातील सर्व व्याधा दूर होतात. प्राचीन काळी एक ऋषी होते, त्यांचे नाव होते सांबीर. त्यांनी घोर तपश्चर्या करून महालक्ष्मी मातेस प्रसन्न करून घेतले होते. त्यांच्या तपश्चवर तपस्येवरती प्रसन्न होऊन मातेने प्रकट होऊन त्यांना वर मागण्यास सांगितला. माता म्हणाली, जो वर मागायचा असेल तो माग, तुला ति तुला तितकं धन वैभव पाहिजे तितकं मी तुला देईन. साक्षात माता लक्ष्मीला आपल्यासमोर पाहून मुनिवर खूप आनंदी झाले आणि त्यांनी मातेस नतमस्तक होऊन नमस्कार केला. ते मातेस म्हणाले, माते, मला धनवान बनायचे नाही, माझ्या घरी संतान नाही, त्यामुळे तुम्ही माझ्या घरी यावे. याचे हे बोलणे ऐकून माता लक्ष्मी प्रसन्न झाली. माता म्हणाली, जर दुसरा कोणी तुझ्या जागी असेल तर मी धनधान्याची देवी म्हणून माझ्याकडून खूप काही मागून घेतलं असतं, पण तू मात्र या सर्व गोष्टींचा त्याग करून मला तुझ्या घरी येण्यास आमंत्रित करून करत आहेस. मी तुझ्या घरी तुळशी मातेच्या रूपात येईल, मग मी माझ्या पती विष्णू श्री विष्णूपासून वेगळी राहू शकत नाही, त्यामुळे तेही माझ्यासोबतच राहतील. असे सांगून माता अंतर्धान पावली. त्यानंतर तुळशी रूपात ती सांबीर ऋषींच्या घरी आली. त्यांच्या घरी कन्यारत्न झाले म्हणून सर्वजण आनंदित होते. ती मुलगी जशी जशी मोठी होऊ लागली तशी तशी ती खूप सुंदर दिसू लागली, पण तिचं मन मात्र विष्णूजींच्या ध्यानी लागलं होतं. ती मनोमन विष्णूजींना प्रार्थना करत होती की या जन्मी देखील तुम्हीच मला वराचे वरावे. तेव्हा विष्णूजींना मिळण्यासाठी ती घोर तपश्चर्या करू लागली. तिची तपश्चर्या पाहून ब्रह्मदेव तिच्यावर प्रसन्न झाले. ब्रह्मदेव तिला म्हणाले, कन्ये, तुला जो वर हवा तो तू माग. तेव्हा ती कन्या म्हणाली की मला असा वर द्या की श्री विष्णूंच्या पायांशी मला स्थान भेटेल. त्यावेळी ब्रह्मदेव म्हणाले की हे वरदान देणं शक्य नाही, पण श्री विष्णूचा अंश असलेला एक राक्षस शंखचूड जो दान दानवकुळात जन्माला आलेला आहे, त्यांच्यामध्ये भगवान विष्णूंचे अंश आहेत, त्याने दानवकुळामध्ये जन्म घेतलेला आहे, पण तो खूप सुशील आहे. तू त्यांची अर्धांगिनी बसण्या बनल्यावरती तुझं भाग्य उजळेल.
आज आज पण आज पंतेपणी त्यांच्याकडून मागच्या जन्मी पाप झाले होतं, त्यामुळे त्यांचा जन्म यावेळेस दान कुळात झालेला आहे. त्यांना मागच्या जन्मी हा वर मिळाला होता की पुढच्या जन्मी तू वृद्धासोबत लग्न करशील आणि तिच्या पुण्यामुळे तुझ्या वृद्धावर होईल उद्धार होईल. हे सारं ऐकल्यावरती वृद्ध शंखचूरसोबत लग्नासाठी तयार झाली. वृंदासारखी पतिव्रता पत्नी मिळाल्यावरती शंखचूर आनंदित झाला. त्याने आपल्या राजांचा विस्तार करायला सुरुवात केली. सर्व देवतांना देखील त्याने जिंकून घेतलं. सर्वांचे राज्य देखील त्याने हिंसा हिसकावून घेतलं. त्यामुळे सर्व देवी देवता मिळून ब्रह्मदेवाकडे गेले. त्यांनी ब्रह्मदेवास विचारले की शंखचूराकडून आता आम्ही राज्य कसं घ्यावं? तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितलं की त्याची पत्नी वृंदा ही पतिव्रता आहे. त्यांच्यामुळे तिच्या पवित्राच्या जोरावरती तो यशांच्या शिखरावरती चढत आहे. जर त्याच्या पत्नीने पावित्र्यभंग झालं तरच त्याला हरवले जाऊ हरवले शक जाऊ शकते. तेव्हा यातून मार्ग काढण्यासाठी सर्वजण महादेवाच्या चरणी जातात. त्यांना सर्व वृत्तांत सांगतात. तेव्हा महादेव म्हणतात, मी जाऊन त्याला समजावतो आणि स्वर्गाचं हिंसासन पुन्हा मिळवतो. त्याप्रमाणे महादेव शंखचूरला भेटण्यासाठी येतात. ते त्याला समजावून सांगतात की तू स्वर्गात सर्व सर्वांचं हिंसासन परत कर. पण शंखचूर तेव्हा सांगतो की मी हे सिंहासन युद्ध करून जिंकलेलं आहे. जर कुणी माझ्यासोबत युद्धामध्ये जिंकला तर हे हिंसासन घेऊ शकता. तेव्हा महादेवाची त्याला समजावत सांगितलं की मी महाकाल आहे. तू माझ्यासोबत युद्ध करशील तर तुझं अपयश निश्चितच आहे. पण शंखचूर मात्र आपल्या निर्णयावरती ठाम असतो. तेव्हा दोघेही युद्धासाठी सज्ज होतात. महादेवासोबत इतर देवांनीही युद्धासाठी सर्व तयारी केली, पण हे युद्ध मात्र जिंकले शक्य दिसत नव्हते. कारण देव देवतांनी आपले सारे अस्त्र शस्त्र वापरले, पण शंखचूर मात्र कशाला चुनावत जुमानत नव्हता. शंखचूर स्वतः लुप्त झाला होता. त्यामुळे देवतांना हे कळलं नव्हतं की वार कुणावर केला पाहिजे. शंखचूराच्या या लीलयांना पाहून देवांनाही प्रश्न पडला की अशा प्रकारे शंखचूर हरू शकत नाही. आता यावरती मार्ग म्हणून सर्वजण भगवान विष्णूंच्या चरणी जातात. तेव्हा भगवान विष्णूंनी त्यांना सांगितलं की त्यांची पत्नी पतिव्रत आहे, त्यामुळे तिचं पुण्य ह्याच्या कामात येतं आहे. त्यामुळे त्याला या युद्धात हरवणं अशक्य आहे. जोपर्यंत त्याच्या पत्नीचं पावित्र्य भंग भावत नाही तोपर्यंत हे युद्ध आपण जिंकणं शक्य नाही. जर त्याच्या पत्नीचं पावित्र्य भंग झालं तर तो युद्धामध्ये हरेल आणि तेव्हा आपण त्याच्याकडून स्वर्ग हिसकावून घेऊ शकतो. तेव्हा सर्व देवतांनी विष्णूंना गळ घातली की हे काम तुम्हीच करू शकता. शंखचूराने सर्वांना वेठीस धरले आहे. सर्व देवांनी विष्णूंना विनवणी केल्यावरती ह्या गोष्टीसाठी तयार होतात. विष्णूंच्या सांगण्याप्रमाणे सर्वजण पुन्हा युद्धासाठी सज्ज झाले. विष्णूंनी मात्र शंखचूरचे रूप धारण केलं. शंखचूर बनून विष्णू महा महालामध्ये आले. तिथे येऊन ते वृद्धाला आवाज देतात. आपल्या पतीचा आवाज ऐकल्याबरोबर वृद्धा धावतच येते. तेव्हा विष्णुरूपी शंखचूर तिला सांगतात की मी सर्व देवांना हरवून आलो आहे. हे ऐकून वृद्धाला खूप आनंद होतो आणि ती विष्णुरूपी शंखचूरला आलिंगन देते. यामुळे विष्णू आपण रचलेल्या कटात यशस्वी होतात. वृद्धाला विष्णूंची ही चाल लक्षात येत नाही, पण तिकडे मात्र शंखचूरला शक्ती हरवल्यासारखे वाटू लागते. या संधीचा फायदा घेऊन महादेव आपलं शत्रूल त्यांच्या दिशेने फेकतात. तेव्हा शंखचूराचा नाश होतो. जेव्हा शंखचूराचा नाश होतो तेव्हा विष्णू आपल्यामुळे रूपात मूळ रूपात येतात. कपटाने माझं पावित्र्य भंग केलं म्हणून वृद्धाला खूप राग येतो. ती क्रोधाने विष्णूंना दगड बनवण्याचा शाप देते. तेव्हा विष्णू शालिग्राम नावाचा दगड बनला बनतात. तेव्हा विष्णू वृंदाला सांगतात की तुझा हा शाप वरदानापेक्षा कमी नाही. तुझ्या आणि शंखचूराच्या युद्धासाठी मला हे करावं लागलं. तुम्हा दोघांना मला शाप मुक्त करायचं होतं. तुम्ही आता शरीराचा त्याग करून तुळशीच्या रूपात जन्म घेशील आणि माझी पूजा तुळशी दलापासून होईल. मी शालिग्राम दगड बनेल. माझ्या मुकुटावरती नेहमी तुझं स्नान असेल. मी शालिग्राम दगड आणि तू त्यावरती तुळस असशील. जेही तुझ्यासोबत माझे पूजन करेल त्याचं सर्व दुःख दारिद्र्य नष्ट होईल. देव उठणी एकादशीला मी तुझ्यासोबत विवाह करेन. शंखचूरालाही मी आपल्यासोबतच जागा देईन. तुझ्या पतीच्या हंड्याचा चूर्ण वापरून पासून शंखाची उत्पत्ती होईल. त्या शंखापासून माझी तसेच इतर देवतांची पूजा आराधना केली जाईल. जिथेही हा शंख ध्वनी असेल तिथे मी विराजमान असेल. तू मागच्या जन्मी बद्री वनात मला मिळण्यासाठी एक तपश्चर्या केली होती. आता पुढच्या जन्मी मी नारायण रूपात बद्रीनाथ वनामध्ये स्थापित होईल. तेथे माझी पूजाही फळाफुलांनी न होता तुळशीने होईल.
माझ्या मुकुटावरती तू विराजमान होशील, माझ्यापेक्षाही श्रेष्ठ पद प्राप्त करशील आणि एकादशीला एकादशीला जोही आपल्या विवाह करेल त्याच्या जीवनात कधीही दुःख येणार नाही. तेव्हापासून शालिग्राम दगडासोबत तुळशीचा विवाह केला जातो. जय तुळशी माता. आता दुसरी एक कथा बघूया. एका गावामध्ये एक घरामध्ये नणंद भावजया राहत होत्या. नंदेचं अजून लग्न झालेलं नव्हतं. ती तुळशी मातेची नेहमी पूजा करत असे, नियमितपणे रोज दिवा लावत असे. पण तिच्या वहिनीला मात्र हे आवडत नसे. जेव्हा ही दोघी नणंद भावजयामध्ये भांडण होत असत तेव्हा वहिनी तिला म्हणत असे, जेव्हा तुझं लग्न होईल तेव्हा मी तुझ्या लग्नाला आलेल्या सगळ्या वराडाला ही तुळशीच खाऊ घालेन आणि तुला आहेर म्हणून देखील ही तुळशीच देणार. तू जेव्हा बघ तेव्हा त्या तुळशीची पूजा करत असतेस. काही दिवसांनी नणंदेचे लग्न ठरले. वहिनीने मात्र म्हटल्याप्रमाणे वराडां वराडी लोकांसमोर तुळशीची कुंडी तोडली. ज्या तुळशीची तिची नणंद पूजा करत असे त्याच असे आणि त्या सर्व त्या सर्व तुळशीसाठी पान खाल्ल्यासाठी सांगितले. पण नणंद करत असलेल्या व्रतामुळे त्या फुटलेल्या तुळशीच्या कुंड्यांच्या जागी तिथे पंचपक्वान आले. सर्व लोकांनी ते पंचपक्वान आनंदाने पोटभर खाल्ले. वहिनीने दागिनेच्या नावाखाली नंदेला तुळशीच्या मंजिरांची बनवलेली दागिने घातले. बघता बघता ते सर्व दागिने सोन्या मोत्याने झाले सोन्या मोत्याचे झाले. इतकेच नव्हे तर तिथे तिला कपड्याच्या जागी तुळशीची पाने ठेवून दिली होती, तर ती देखील सुंदर रेशमी कपड्यांमध्ये परिवर्तित झाली. आता जेव्हा नणंद तिच्या सासरी गेली तेव्हा सासरच्या लोकांनी तिने आणलेल्या सामानाची खूप प्रशंसा केली. ही गोष्ट वहिनीच्या कानावरती पोचली. तिला खूप आश्चर्य झालं. तिने विचार केला की नंदेचे कपडे, दागिने या सर्वांच्या जागी तर मी तुळशीचे मंजिरा ठेवल्या, तुळशीची पाने ठेवली होती, पण त्याचे मात्र खरोखरच दागिने आणि कपडे बनले. हे सारं पाहून तिला देखील तुळशी मातेची महात्म्य महात्म्य लक्षात आलं. तिची एक मुलगी होती. तिने तिच्या मुलीला सांगितलं की तू तुळशी मातेची सेवा कर, तुला देखील तुझ्या आत्याप्रमाणे चांगलं फळ मिळेल. ती जोर जबरदस्तीने तिच्या मुलीकडू मुलीकडून तुळशी मातेची रोज सेवा करून घेत होती, पण मुलीचं मात्र मन त्या गोष्टीमध्ये लागत नव्हतं. हळूहळू मुलगी लग्नयोग्य झाली तेव्हा तिच्या आईने विचार केला की मी जसं माझ्या नंदेसोबत केलं होतं तसंच हिच्यासोबत देखील करेल, त्यामुळे हिला देखील वेगवेगळ्या प्रकारच्या दागिने मिळतील आणि आलेल्या वऱ्हाडी लोकांना देखील चांगले पंचपक्वान्न खायला मिळतील. शिवाय माझ्या मुलीला देखील तिच्या सासरी खूप सारा मान सन्मान मिळेल असा विचार करून आपल्या मुलीच्या लग्नात देखील ती तुळशीची कुंडी वऱ्हाडी लोकांसमोर आपते आपटते. पण यावेळी मात्र त्या कुंडीची माती मातीच होत राहते, ती पंचपक्वानामध्ये बदलत नाही. मंजिरी आणि पान देखील आपल्या मूळ रूपातच राहतात, त्यातही काही बदल होत नाही. वहिनी वऱ्हाडी लोकांना तुळशीची पानं खायला देते. हे पाहून सर्व लोक तिच्याबद्दल वाईट बोलू लागतात. वहिनीने लोभामुळे आपल्या मुलीला देखील आहेरामध्ये तुळशीच्या मंजिराच दिल्या होत्या. तेव्हा मुलगी सासरी पोहोचली तेव्हा ते सारं पाहून तिच्या सासरची मंडळी तिच्यावरती रागवली. अगोदर त्या वहिनीने रा रागवल्यामुळे कधीही आपल्या नंदेशी माहेरी बोलावले नव्हते. एक दिवस भावाने विचार केला की माझी पत्नी जर माझ्या बहिणीसाठी कधीही माहेरी बोलावत नाही तेव्हा मी जाऊन माझ्या बहिणीला भेटून येतो. त्यानं ही गोष्ट आपल्या पत्नीस त्या सांगितली आणि म्हणाली की मी माझ्या बहिणीला इतक्या वर्षानंतर भेटायला जात आहे तर तिला काही भेटवस्तू घेऊन गेलं पाहिजे. तेव्हा त्याच्या पत्नीने त्याला एक पिशवी ज्वारी भरून दिली. हे पाहिल्यावर ती तो भाऊ खूप दुःखी झाला. तो विचार करत होता की कोणता भाऊ आपल्या बहिणीच्या घरी ज्वारी घेऊन जातो. हा विचार करत करत तो एका गोशाळेजवळ पोहोचला आणि त्याने आपल्या हातातील ज्वारीची पिशवी एका गायीसमोर पलटी मारली. तेव्हा तिथे जवळच उभ्या असलेल्या एक बाई म्हणाली, अरे तू गायीसमोर हिरे मोती आणि सोनं का टाकत आहेस? हिला खाण्यासाठी गवत द्यावं किंवा चारा द्यावा लागतो. तेव्हा त्याने आश्चर्याने पाहिलं तर खरोखरच तिथे हिरे मोती आणि सोने होते. तेव्हा आनंदाने ते सारे घेतलं आणि तो आपल्या बहिणीच्या घरी गेला. खूप वर्षांनी बहीण भाऊ एकमेकांना बघून खूप आनंदित झाले. तेव्हा त्याच्या बहिणीने तुळशी मातेला मनापासून प्रार्थना केली की माझ्या वहिनीला सद्बुद्धी प्राप्त होऊ दे आणि मा तुझी कृपा त्या त्यांच्या घरावर होऊ दे, त्याच घरी देखील सुख समृद्धी आणि धनधान्याची भरू दे. आणि खरोखरच काही दिवसातच तिच्या वहिनींचे मन सद्बुद्धीवर चालू लागलं. ती आपल्या नंदेला खूप मान सन्मान देऊ लागली. वहिनीने देखील मनापासून तुळशी मातेची सेवा केली. तेव्हापासून त्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी आणि धान्यांची भांडार भरले गेले. घरातील दुःख दारिद्र्य क्लेश नाहीसे झाले. सर्वजण अशा पद्धतीने तुळशी मातेची पूजा करा, तुळशी विवाह जरूर करा. असे केल्याने आपल्या घरातील दारिद्र्य क्लेश भांडणे सगळे काही दूर होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे उद्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.